जर सकाळी सकाळी साधारणतः पाच वाजून सतरा मिनिटाच्या दरम्यान पार्कटी गल्लीमध्ये त्यांच्या बागबदेच्या घरी आपण पाहिलं की सगळीकडे सोशल मीडियामध्ये व्हायरल झाले जे फुटेज आहेत ते सगळे तिथे ते खरे आहेत आणि सकाळी सकाळी ते बिबट्या या परिसरामध्ये आलेली ही बाबही तरी आले संदर्भानं वनविभागाची जी काही लोकं आहेत अधिकारी आणि कर्मचारी त्यांनी त्या बिबट्याची जी काही ज्या दिशेने दिलेलं असेल किंवा इतर सी सी टी व्ही फिट फुटेज जे असेल परिसरातले ते तपासणं चालू आहे आणि बिबट्या शक्यतो या परिसरातून किल्ला परिसरातील त्याच्या जंगलाच्या भाग दिशेने गेलेला असू शकतो परंतु ही सगळी आपली शक्यता आहे ॲक्च्युली जी स्थिती आहे ते फॉरेस्ट डिपार्टमेंटचे लोक तपासत आहेत माझं आवाहन आहे प्रशासनाच्या वतीनं की या परिसरातील विशेषतः जुना परिसर आहे जुनं गाव आहे या परिसरातील लोकांनी अफवांवर विश्वास न ठेवता किंवा काही जुने व्हिडिओज प्रसृत होत आहेत जे सकाळी आहेत ते व्हिडिओज ओरिजिनल होते परंतु याला जोडून काही इतर व्हिडिओसुद्धा इकडे परिसरामध्ये फिरवले जाऊ शकतात तर अशा व्हिडिओंवर विश्वास अफवा अफवांवर किंवा व्हिडिओंवर विश्वास नका ठेवून प्रशासनाच्या वतीनं ह्या सगळ्या मोहिमेवर लक्ष ठेवून आम्ही सगळे पोलीस दला फॉरेस्ट डिपार्टमेंट आहे आणि गस्तसुद्धा आम्ही या परिसरामध्ये वाढवणार आहोत जेणेकरून लोकांना आश्वस्त वाटेल त्यामुळं प्रशासन आपल्यासोबत आहे मला परिसरातील सगळ्या लोकांना पुन्हा एकदा सांगायचं आहे की आम्ही तुमच्यासोबत आहोत पोलिसांची व्यस्त असेल आणि परिस्थितीवर लक्ष ठेवून आहोत जी त्याची इथं त्या परिसरात असेल तर तो कॅच करू नसेल बाहेर गेला असेल तर मग आपण सुटकीचा विश्वास राहू धन्यवाद मी रवींद्र मी बागवंदे राशी असून सहा सकाळी पाच वाजून सतरा मिनिटाला समोर आमच्या घराच्या समोर पत्र्यावरून एक बिबट्या आला तसंच आजच्या खाल्ल्या परिसरात तो वरी गच्चीवर गेला गच्चीवर आमचे वॉकिंग करत होते आमच्या आईच्या समोरून आमच्या आईच्या आईच्या आज बाजून बिबट्या गेला पण ते आमच्या आईच्या लक्षात आलं की हे बिबट्या असं काहीतरी आहे असं वाटलं तर तसंच वच्छीवरून तो खाली गेला त्यानंतर आईने आठ वाजता मला कळलं की बा असं असं आपल्या घरी काहीतर आले होते तो बिबट्याच असं तिला शंका वाटली मग मी सीसीटीव्हीची पाहणी केली त्याच्यामध्ये मला ते निदर्शनात आले बिबट्या हाय असे निदर्शनात आले पण त्या बिबट्याना आमच्या आईच्या बाजूला तसं काय हानी केलेली नाही